सत्तावीस तारखेला आमच्या दुकानावर बुलडोजर चालवला, त्याच्यानंतर त्यांची कारवाई का बंद पडली हे विचारता आम्हाला कोणीच त्याचं उत्तर द्यायला तयार नाही. मग आम्ही असं का पाप केलं होतं? मग आमच्याच पोटावर त्यांनी मारलं. बाकी श्रीरामपूर आहे की
पुनर्वसनासाठी व्यापारी उपोषणास महिलांचाही सहभाग. श्रीरामपूर शहरात गांधी पुतळा मेन रोड येथे पोलीस स्टेशन समोरील गाळेधारकांचं आमरण उपोषणास सुरुवात झाली आणि या उपोषणास एकूण चोवीस गाळेधारक पुरुष महिला यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटलं की श्रीरामपूर नगरपालिकेनं अतिक्रमण काढून छोट्या व्यापाऱ्यांना विस्थापित केलेले आहे, त्यांचे त्वरित पुनर्वसन करावं आणि जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात पाच फुटाची जागा द्यावी. तसेच अतिक्रमणाचा धसका घेऊन हृदयविकारानं मृत पावलेले व्यापारी संदीप सावद्रा, त्याचप्रमाणे बांगड्याचे व्यावसायिक महिला सायरा बानो अत्तार यांच्या कुटुंबाला शासनानं आर्थिक मदत करावी.
आमरण उपोषण
अतिक्रमणामध्ये विस्थापित झालेल्या दुकानदारांच्या रोजीरोटीचं काय, त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणाचं काय?
आजपासून
व्याजाचा पैसा घेऊन व्यवसाय उभा केला त्यावर विना नोटीस कोणतीही पूर्वसूचना न देता नगरपालिकेनं जेसीबी फिरवला. हा गोरगरिबावरील अन्याय आहे आणि आता उपजीविकेचं साधन संपलं तर जगायचं कसं असा प्रश्न आवासून उभा आहे.
तुमच्या पोलीस स्टेशन जवळच्या ज्या दुकानं जी उद्ध्वस्त झालेली आहेत, तेवढेच फक्त दुकानदारांची मागणी तुमची का सर्व श्रीरामपूर?
आम्ही गुन्हेगार नसून व्यापारी आहोत. चाळीस ते पन्नास वर्षांपासून याच ठिकाणी व्यवसाय करून उदरनिर्वाह करतो. अतिक्रमणानं व्यवसायच नाही तर आयुष्यही उद्ध्वस्त झालं. पुनर्वसन होत नाही तोपर्यंत किमान पाच फूट जागा देऊन तात्पुरत्या स्वरूपात रोजीरोटीचा प्रश्न मार्गी लावावा असं निवेदनात नमूद केलं. विशेषतः या उपोषणास बसलेल्या महिलांमध्ये वय वर्ष बासष्ट पासष्ट वर्ष वयोगटातील आहेत. उपोषणस्थळी प्रतिनिधींनी भेट दिली असता महिलांनी सामूहिक आत्मदहनाचा इशारा यावेळी दिला. समोपचारानं व्यापाऱ्यांचे प्रश्न पालिका प्रशासनानं आणि शासनानं मार्गी लावून परत कोणतीही जीवितहानी होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक असं वाटतं. शहरातील प्रत्येक रोडवर काढलेल्या अतिक्रमणामध्ये विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाबाबत प्रश्नचिन्ह उभा राहतो. प्रशासनाला त्यांची मूक भूमिका सोडून प्रत्यक्षपणे विस्थापित झालेल्या दुकानदारांच्या रोजीरोटीच्या उदरनिर्वाहाबाबत भूमिका स्पष्ट करावी, जेणेकरून बेरोजगारीपासून, उपासमारीपासून, आत्महत्येपासून त्यांना परावृत्त करावं लागेल.
बारा तारखेपासून आम्ही इथं बसलेलो आहे. पहिले आम्ही आंदोलनाला बसलेलो होतो, पण इथल्या कोणी आमच्यावर लक्ष दिलेलं नाही. मग पर्याय आम्हाला आता काहीच राहिले नाही. आता वीस दिवस झाले आमच्या पोरं उपाशी का काय, आमच्यावर कोणी लक्ष द्यायला नाही. मग आता आम्हाला हाच पर्याय आहे का आम्ही इथं बसून आमरण उपोषणाला आमच्या जेवढी ताकद आहे तेवढं करू. आणि ह्यांनी आमच्या मागण्या पाच फुटाची जी आमची जागा होती त्या जागेवर पाच फुटाची जागा दिली नाही आम्हाला, तर आम्ही इथंच आमच्या स्वतःला संपून टाकू, म्हणजे होते नंतर पाहू.